तुम्ही देखील D-Martला जाता का? मग तुमच्यासाठी आजची बातमी कामाची आहे. खरं तर संपूर्ण भारतभर D-Martच्या शाखा आहेत आणि D-Martमध्ये जाऊन शॉपिंग करण्याला मध्यमवर्गीय पसंती दाखवतात. कारण म्हणजे D-Martवरील आकर्षक ऑफर्स. D-Martवर तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू खरेदी करता येतात. D-Martमध्ये सर्व प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू, सौंदर्य प्रसाधनांच्या वस्तू, लहान मुलांसाठी कपडे, चप्पल तसेच पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी सुद्धा कपडे उपलब्ध होतात. ग्रोसरीमध्ये पण सर्वच वस्तू उपलब्ध आहेत. म्हणजेच ग्राहकांना आवश्यक असणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तू एकाच छताखाली उपलब्ध होतात. आतापर्यंत देशातील अनेक शहरांमध्ये D-Martची शाखा ओपन झालेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अजूनही ज्या ठिकाणी D-Mart पोहोचलेले नाहीत तिथे शाखा ओपन करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान जर तुम्ही D-Martला जाऊन शॉपिंग करत असाल, महिन्याचा किराणा भरत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी खास राहणार आहे. कारण की आज आपण D-Martमध्ये कोणत्या तारखेला सगळ्यात स्वस्त सामान मिळतं याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. D-Mart हे एक असे शॉपिंग मॉल आहे जिथे सर्वच वस्तू कमी किमतीत खरेदी करता येतात. या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंवर सुद्धा डिस्काउंट मिळतो. येथील डिस्काउंट ऑफरमुळे ग्राहक D-Martवर शॉपिंग करण्यास प्राधान्य दाखवत असतात. D-Martवर MRPपेक्षा कमी किमतीत वस्तू मिळतात. कधीकधी तर बाय वन गेट वन फ्रीसारख्या ऑफरसुद्धा असतात. तर कधीकधी थेट अर्ध्या किमतीत वस्तू खरेदी करण्याची संधी ग्राहकांना मिळत असते. दरम्यान महिन्याच्या कोणत्या तारखेला D-Martवर स्वस्तात वस्तू खरेदी करता येतात असा प्रश्न काही लोकांकडून उपस्थित होत होता. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये D-Martमध्ये दररोज किंवा कोणत्या दिवशी आपल्याला सर्वात स्वस्त वस्तू मिळतात जाणून घेऊ. D-Martवर विकल्या जाणाऱ्या सामानावर डेली ऑफर सुरू असते आणि याचा ग्राहक फायदा घेतात. मात्र तरी काही विशिष्ट तारखांना D-Martमध्ये अधिकाधिक वस्तूंवर ऑफर लागलेली असते. D-Martच्या स्टोअरवर दररोज MRPपेक्षा कमी दरात वस्तू मिळतात, पण शनिवार तसेच रविवार आणि मंडे क्लीनअप सेलमध्ये येथे जास्त वस्तूंवर ऑफर दिली जाते.
याचं कारण म्हणजे विकेंडला सुट्टी असल्याने D-Martमध्ये जास्त ग्राहक येतात आणि साहजिकच मग गर्दीच्या वेळी या ऑफर पाहून जास्तच खरेदी होते. हेच कारण आहे की शनिवार आणि रविवारी D-Martमध्ये जास्त वस्तूंवर तुम्हाला ऑफर पाहायला मिळत असते. यामुळे जर तुम्हीही D-Martमध्ये शॉपिंगला जाणार असाल तर शनिवारी आणि रविवारी जा, म्हणजेच तुम्हाला जास्त वस्तू स्वस्तात खरेदी करता येतील. तुम्ही आतापर्यंत D-Martला कधी शॉपिंग केली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.